संतोष देशमुख यांच्या जो हत्या तीन महिन्यापूर्वी झाली होती याच्या निषेधार्थ टेंभुर्णी शहरामध्ये अ, कॅन्डल मार्चचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यामध्ये मराठा बांधव असेल, बहुजन समाज असेल, मोठ्या संख्येनं या ठिकाणी सामील झालेला आहे आणि डॉ विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून या अ, कॅन्डल मार्चला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे आणि सर्व समाज बांधव आहे, बहुजन समाज असेल, या मोठ्या संख्येने यामध्ये उपस्थित झालेले चित्र सध्या टेंभुर्णी शहरामध्ये आहे आणि शांततेने हे चित्र पाहण्यास मिळत आहे. आणि कशा पद्धतीने हे कॅन्डल मार्च आहे आणि त्यांची काय मागणी असणार आहे हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आपण एम एस मराठीच्या माध्यमातून हे सर्व कव्हरेज या ठिकाणी पाहत आहात. तर सध्या जर बघितलं तर टेंभुर्णी शहरामध्ये अ, सर्वांच्या वतीनं या ठिकाणी कॅन्डल मार्च या ठिकाणी काढला जातो.
शिवाजी महाराज, शिवाजी महाराजांनी महाराजांनी या मानवतेसाठी बलिदान दिलं. नंतरच्या काळामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी, बाबासाहेब महापुरुषांनी ही मानवता माणसाला माणसाने करण्यासाठी त्यांनी आयुष्यभर कार्य केलं. की आज महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये मानवता संपून जावी एवढी क्रूर आणि एवढा छत्रपती त्यांनी कार्य हे सगळं असताना आज कुठेतरी कायदा सुव्यवस्था त्यांना शिक्षा देण्यामध्ये कमी पडत आहे. म्हणून आज सर्व जो रिजेक्ट झालेला आहे त्याचाच भाग म्हणून टेंभुर्णी शहरामध्ये सर्व समाज बांधवांनी सर्वांनी एकत्र येऊन आज या ठिकाणी दोषारोपाचा निषेध केलेला आहे. ज्यांनी हे कृत्य केलं, ज्यांनी मानवता हरणून पाडले त्या नराधमांना त्यांना चांगली कडक शिक्षा व्हावी, योग्य ती त्यांच्यावर कारवाई व्हावी, ही सर्व महाराष्ट्र सर्व समाज बांधवांना याच्यासाठी आम्ही निषेध त्या ठिकाणी केला.
आज या ठिकाणी कॅन्डल मार्च काढण्याचा हा उद्देश महाराष्ट्राला काय जो महाराष्ट्र सरकारचा महापुरुषाचा महाराष्ट्र अशा महाराष्ट्रात अशी घटना घडली खरंच निंदनीय आहे. आणि अशा घटना ते गृह खातं ज्या पद्धतीने तपास करायला पाहिजे त्या पद्धतीने करत नाही. अजून तो कृष्णा आंधळेसारखा आरोपी मोकाट फिरतोय आणि यालाच कुठेतरी न्याय मिळावा आणि त्या आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी ही आज आम्ही या ठिकाणी नागरिकांच्या वतीने.
जो अमानुषपणे हत्या करण्यात आली त्या हत्येच्या निषेधार्थ आज टेंभुर्णी शहरामध्ये सर्व समाज बांधवांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापासून या संभाजी महाराजांच्या पुतळ्यापाशी या कॅन्डल मोर्चाचं आयोजन केलं होतं. जो अत्याचार केला त्यांचा जो आज निर्घृण हत्या केली ती खरंच आज अख्ख्या महाराष्ट्रानं बघितलेली आली नाही. गेले नव्वद दिवस झाले आज या मीडियाच्या माध्यमातून आपण या संतोष देशमुख यांचा खून झाला आणि पण आज आपण मीडियाच्या माध्यमातून बघितलं की आज त्या मीडियामध्ये फोटो आले की त्यांच्या तोंडामध्ये अक्षरशः लघवी करण्यात आली. इतकं निर्घृणपणे आज त्यांची हत्या करण्यात आली. खरं तर आज संतोष देशमुख आज म्हणत होते की माझ्या मुलांसाठी, माझ्या मुलीसाठी मला जेवण ठेवा, माझा हातपाय तोडा, पण आज ह्या माणसातल्या राक्षसी वृत्तीला त्यांना कसलीही दया आली नाही आणि त्या ठिकाणी संतोष देशमुखांची हत्या करण्यात आली. आज टेंभुर्णीकरांच्या वतीनं, सर्व समाज बांधवाच्या वतीनं आज या ठिकाणी कॅन्डल मोर्चाचं आयोजन करून आम्ही या ठिकाणी निषेध व्यक्त करतो आणि या आरोपींना लवकरात लवकर फाशी शिक्षा व्हावी अशी टेंभुर्णीकरांच्या वतीने विनंती करतो.
मस्साजोगचे सरपंच संतोष अण्णा देशमुख यांची बीड जिल्ह्यामध्ये निर्घृणपणे आणि अमानुषपणे अशी हत्या केली. हत्या हत्या केलीच ती केली, पण त्याचे व्हिडिओ त्याच्या तोंडात लघवी करताना, शिवाय अंगाला चटके देताना, मारहाण करणे, संपूर्ण व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रिंट मीडिया असेल वा सोशल मीडिया असेल किंवा टी व्ही चॅनल असेल सगळीकडे पसरलेले आहे. इतक्या निर्घृणपणे हत्या, जसं की संभाजी महाराजांचा छळ झाला होता त्या तशा पद्धतीची हत्या नेते मंडळीचे धागेदोरे आहेत, जे धस आमदार अक्का सांगतात, त्या सर्वांना भर चौकात न्यायालयाच्या समोर फाशी देण्यात येणे. जसे फोटो व्हायरल झाले तशी फाशी सुद्धा सर्व देशाला पाहायला मिळाली पाहिजे आणि इथून पुढे अशा पद्धतीचे कृत्य महाराष्ट्रात करण्याची कोणाची हिंमत उरली नाही पाहिजे. या घटनेचा जाहीर निषेध करतो आणि इथून पुढे सुद्धा जोपर्यंत आरोपीला फाशी होत नाही तोपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रात आंदोलन चालू आहे. तसेच आपण सुद्धा देशमुख कुटुंबाच्या व लोकनियुक्त सरपंच होता ते सर्व जाती धर्माचा सरपंच असणारे संतोष अण्णाच्या कुटुंबाच्या पाठीमागे राहू व ही वृत्ती ठेचून काढली पाहिजे यासाठी आंदोलन उभा करू.
खरं तर माझ्या सर्व महाराष्ट्रातील समाज बांधवांनी हे निषेध नोंदवला, पण ह्या आरोपींना फाशी होणार हे शंभर टक्के खरं आहे. पण ह्या ह्यांना खतपाणी कोण घालतंय? आकाचा आका आकाचा आका सध्या राजीनामा देऊन घरात बसलाय, त्याच्या त्याला सहआरोपी केला पाहिजे त्या आकाच्या आकाला, तरच आपल्या सर्वांना हे इथं निषेध म्हणून आपण नोंदवू शकतो. एवढंच माझं सांगणं आहे. आकाच्या आकाला आरोपी सहआरोपी केलाच पाहिजे, म्हणजे धनु मुंडे लक्षात ठेवा, केलाच पाहिजे, केलाच पाहिजे.
आकाच्या आकाला सह आरोपी केलाच पाहिजे.
एक एक फक्त दोन मिनिटानं करू का रिटर्न तुम्हाला?
आपल्या देशात हिंदू म्हणून एवढं होऊन सुद्धा आज इतक्या क्रूरपणे हत्या होतात आणि त्या हत्येतला एक आरोपी, साधा एक आरोपी सापडत नाही, हे दुर्दैवी आहे.
मी मुलाखत घेतो एक.
आणि ज्या प्रकारे त्यांनी हत्या केली त्याच प्रकारे शासनानं त्या आरोपींना चौकात, भर चौकात येऊन फाशी देण्यात एवढी एवढीच मी शासनाला विनंती करतो आणि जास्तीत जास्त कडक शिक्षा होऊन त्यांना फाशी देण्यात यावी एवढंच मी निषेध व्यक्त करू शकतो.
हत्या झाली त्या संपूर्ण सर्व आरोपींना भर चौकामध्ये फाशी दिली पाहिजे.
दोन.
त्यामध्ये आरोपींना ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं सगळे आरोपी त्यांना शिक्षा झाली. त्यामध्ये आपला सुद्धा सर्व आरोपी.
संतोष देशमुख यांची हत्या म्हणजे मनुस्मृती लागू होण्याचे संकेत आहे. आणि या समस्येचं जर समाधान करायचं असेल तर आपल्याला मारकडवाडी सारख्या आपल्या टेंभुर्णीचं जर नाव करायचं असेल तर ईव्हीएमच्या संदर्भामध्ये आपण टेंभुर्णीमध्ये ईव्हीएमचा ठराव घेतला पाहिजे. का तर सध्याची मनुस्मृती म्हणजे ईव्हीएम मशीन आहे. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, संत तुकारामांची भूमी आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भूमी आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी आहे, महात्मा ज्योतिराव फुलेंची भूमी आहे, अण्णाभाऊ साठेंची आहे. आणि या भूमीमध्ये आज बिहार करून टाकलेला आहे. माणसाच्या नैतिकतेला काळीम फासणारी ही घटना आहे. या घटनेचा आपण सर्वांनी निषेध केला.
संतोष देशमुख महाराष्ट्राला आणि देशाला काळीमा फासणारी आज झाली, अशी क्रूर हत्या करण्यात आली. त्या घटनेचा मी सकट महाराष्ट्राच्या वतीनं, टेंभुर्णीच्या वतीनं, तरुणाच्या वतीनं प्रथमतः जाहीर निषेध करतो. खरं तर आता ब्रिटिश कालामध्ये ज्या पद्धतीनं औरंगजेबाने संभाजी महाराजांना हत्या केली, तशा पद्धतीची ही हत्या बीडमध्ये झालेली आहे. त्याला खऱ्या अर्थानं गुण काढण्यासाठी याला जे आरोपी आहेत त्या आरोपींना फाशी होण्यासाठी खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचं राजकारण करते. गेल्या दहा वर्षामध्ये महाराष्ट्राचं राजकारणच गढूळ झालं आणि राजकारण गढूळ झाल्यामुळे ही लोक खरं तर या ठिकाणी पाठीशी घातल्यामुळे अशा अपूर्व घटना घडत आहेत. राजकारणामध्ये पाठीवर घटना नाही, अशा घटना महाराष्ट्रामध्ये कधी घडल्या नाहीत. या घटनेचा मी जाहीर निषेध करतो आणि जे आरोपी आहेत त्यांना विधानसभामध्ये फाशी झाली पाहिजे. आणि या सरकारला जर फाशी देणं शक्य होत नसेल तर त्यांनी पब्लिकच्या ताब्यामध्ये या आरोपींना द्यावं. जो माणूस अन्याय करतो त्याने एखाद्या माणसाचा खून केला तर त्याला सुद्धा मोक्ष असतो. त्याच्यामुळं अशा घटना घडत असताना खऱ्या अर्थाने याला काळीमा फासण्याचं काम कोण करत असेल, महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकार करते. या घटनेचा मी जाहीर निषेध करतो.
याला देशमुख साहेब यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. रमजानचा पवित्र महिना चालू आहे. या पवित्र महिन्यात मी अल्लाच्या एवढीच दुआ करेन की जे मारेकरी आहेत किंवा सहमारेकरी आहेत त्यांना भर चौकात फाशीची शिक्षा द्यायला पाहिजे.
या सरकारचा सुद्धा निषेध केला पाहिजे, कारण गेले तीन महिने झाले सरकार फक्त संतोष अण्णाच्या मारेकऱ्यांना वाचवण्याचा प्रयत्न करत आहे. अशी परिस्थिती आहे खरी बघितली तर. त्यामुळे ह्या सरकारचा सुद्धा निषेध केला पाहिजे. आपल्या टेंभुर्णीकरांच्या वतीने या सरकारचा, भाजप सरकार महायुतीचा निषेध करतो.
Cameraman sir Dada Sawant, M S Marathi news, Marathi माणसाचा भारत.